फ्रेंड्स नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. ते बघा मी काय करते, मी करते मटार आणि फ्लावरची भाजी, पण नारळाच्या दुधातली. तर हे बघा, हा असा नारळ घेतलाय मी फोडलेला, अर्धी वाटी. जेवढं तुमचे मटार आणि हे असेल तेवढी, जास्त असेल तर जास्त घ्यायचं, माझं कमी आहे थोडा. तर हे बघा, हे खोबरं घेतलं, ह्याच्यात मिरच्या टाकते आणि जिरं टाकते आणि हे असं मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. कोथिंबीर असली तर कोथिंबीर टाकायची, माझ्याकडे आत्ता नाही आहे, बाहेर खूप पाऊस पडतोय त्याच्यामुळे मी जाऊ शकत नाही. तर हे बघा, मी अशी कोथिंबीर टाक हे टाकली. तुम्हाला कोथिंबीर टाकायचीच कारण खूप छान चव येते. तर हा बघा, हा फ्लावर आहे, एवढा एवढा होता, वीस रुपयाचा फ्लावर आणि हे वीस रुपयाचे मटर आणलेले. तर बघू शकता, तर हे ना फ्रीजमधले असतात, त्याला बर्फ असतो आणि फ्लावरला बारीक किडे असतात, त्यामुळे हे थोडंसं गरम करून चाळणीत छान चाळून असं घ्यायचं, थोडंसं गरम करून घ्यायचं म्हणजे त्यातल्या किडी वगैरे जातात. त्याच्यात मीठ टाकायचं हवं असलं तर आपल्याला, मीठ टाकलं तर खूपच छान. थोडंसं मीठ टाकायचं, थोडंसं गरम करायचं आणि चाळणीवर टाकायचं. तर हे बघा, इथे मी कुकर तापायला ठेवला आहे. त्यातलं पाणी जर धुतलेला कुकर असेल तर त्यातलं पाणी एकदम सुकायला द्यायचं. हे बघा, हे मी तेल टाकते, जास्त कमी तुमच्या आवडीनुसार टाकायचं. हा बघा, इथे मी कढीपत्ता टाकते, जिरं टाकते, जिरं फुलायला द्यायचं, खूप छान वास येतो. हे बघा, इथे मोहरी टाकली, मोहरी पण अशी फुटली पाहिजे, तडतडली पाहिजे, छानपैकी वास येईल. आणि ह्या इथे मिरच्या आहेत. हे बघा, हे फ्लावर आणि मटार आहे, ते टाकायचं तेलावर. तेलावर टाकला की लगेच हळद टाकायची. हळद तेलात टाकायची नाही कारण जळते ती त्याच्यामुळे. आणि हा बघा, हे धने पावडर आहे, हा किचन किंग मसाला आहे आणि छान असं घोळायचं. गॅस एकदम स्लोवर ठेवायचा, नाहीतर मसाले जळतात. असं हे बघा, मग हे असं वाटण केलेलं आहे, ते टाकायचं त्याच्यात. तिखट टाकायचं नाही कारण मीठ टाकलेलं आहे ना, म्हणून त्याच्यामुळे टाकायचं नाही तिखट. हे तुम्ही पण असं करून बघा, छान भाजी होते, चवीला खूप छान लागते.
थोडंसं पाणी टाकायचं, थोडंसं एकदम, आपल्याला रस हवा तेवढा. मीठ टाकायचं, साखर हवी असली तर साखर टाकायची. तर हे बघा एवढं पाणी टाकायचं, जास्त टाकायचं नाही, नाही तर पाण्या पाण्यासारखी होईल. हे बघा, तिखटाचा कुठेही वापर केला नाही, फक्त मिरचीवर, त्याला चव छान येते. हे बघा, दोन दाणे साखरेचे टाकायचे, तुम्हाला हवे असतील तर, नाही तर नाही टाकली तरी चालेल. हे बघा, छान असं कुकरचं झाकण लावायचं आणि दोन शिट्ट्या काढायच्या. तर ही बघा अशी भाजी केलेली आहे तयार. छान असा वास येतोय, जिरा, कढीपत्ता, असा खूप असा छान वास येतोय बघा. ही बघा अशी भाजी. जर कोणाला फ्लावर जास्त शिजलेला आवडत नसेल तर तो कुकरला लावू नका, असंच हे करा. बघा असं बाहेर पाऊस पडतोय छान मस्तपैकी आणि अशी वाफाळलेली भाजी खायला एवढी मजा येते ना, एवढी मजा येते ना, बोटं चाकत चाकत खाणार बघा. ही बघा अशी तयार झाली भाजी, नारळाच्या दुधातली भाजी. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.